नमस्कार. अपरिचित इतिहास भाग चौदा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक असं व्यक्तिमत्व की ज्यांनी उभ्या महाराष्ट्राला गारूड घातलं. जुने जुने संत महात्मे असोत किंवा अगदी आत्ताचे इतिहास संशोधक, सर्वांनी आपापल्या नजरेतून शिवाजी महाराजांना बघितलं आणि त्यांना वेगवेगळी विशेषणं बहाल केली किंवा बिरुदावली बहाल केली. अगदी क्षत्रिय कुलावतंस असेल, सिंहासनाधीश्वर असेल, प्रौढ प्रताप पुरंदर असेल, जाणता राजा असेल, निश्चयाचा महामेरू असेल आणि अशी अनेक. या सर्व विशेषणांमध्ये किंवा बिरुदावल्यांमध्ये आणखीन एक शब्द आपणास आढळतो, तो म्हणजे गोब्राह्मणप्रतिपालक. आज आपण गोब्राह्मणप्रतिपालक या शब्दाचे संदर्भ पाहणार आहोत. काही समकालीन पत्रांमध्ये किंवा शिवाजी महाराजांचा उल्लेख गोब्राह्मणप्रतिपालक असा कुठे कुठे आला आहे ते आज आपण बघणार आहोत. याबद्दलचे वेगवेगळे संदर्भ देताना आपण आपल्या व्ह्युअर्ससाठी स्क्रीनवर ते मूळ संदर्भ देखील दाखवत आहोत. क्रमांक एक, खुद्द शिवाजी महाराजांचे इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मधील मोरेश्वर गोसाव्यांसंबंधी पुण्याच्या देशमुख आणि सरकारी कारकुनांना लिहिलेले हे पत्र. यात शिवाजी महाराज स्वतःच म्हणतात की महाराज गोब्राह्मणांचे प्रतिपालक आहे, ती गायीचा प्रतिपाळ केलिया बहुत पुण्य आहे. क्रमांक दोन, मोरेश्वर गोसाव्यासंबंधी पुण्याच्या देशमुख आणि सरकारी कारकुनांना इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास मधील लिहिलेल्या पत्रात शिवाजी महाराज म्हणतात, ब्राह्मणाकडून गुराची पालं घेऊ नका, ती सरकारातून माफ केली आहे. हा या पत्राचा स्रोत. शिवाजी महाराजांच्या समकालीन असलेल्या कवींद्र परमानंद गोविंद नेवासकर यांनी लिहिलेल्या शिवभारतात शिवाजी महाराजांना स्पष्टपणे गायी आणि ब्राह्मणांचा प्रतिपाळ करणारा असं ठिकठिकाणी लिहिलेलं आहे. शिवभारतातील पुढील श्लोकातून हे आपल्याला समजून येईलच. या श्लोकाचा अर्थ आहे, देव, ब्राह्मण आणि गायी यांचा त्राता, दुर्दम्य यवनांचा काळ, शरणागतांचा रक्षक, जो प्रजेचे प्रिय करणारा आहे, अशा या शिवाजी राजांचे जे अनेकाध्यात्मक चरित्र आपण एकवीरा देवाच्या प्रसादाने प्रसिद्ध केले आहे. पुढे या शिवभारतात अफजलखानाच्या वकिलाबद्दल खालील श्लोक आलेला आहे. श्लोकः द्विजातिरीति तं श्रुत्वा जनानः शिवभूमिपः अभ्यतेमपि नो हंतुमिच्छनिज्जनयस्थिताः. याचा अर्थ, तो म्हणजे कृष्णाजी भास्कर हा ब्राह्मण आहे असे जाणून जाणत्या व नीतीने वागणाऱ्या शिवाजी महाराजांनी त्यास ठार मारण्याची इच्छा व्यक्त केली नाही. क्रमांक चार, शिवाजी महाराजांच्या प्रत्यक्ष अष्टप्रधान मंडळात असलेले रामचंद्रपंत अमात्य यांनी आपल्या आज्ञापत्रामध्ये शिवाजी महाराजांविषयी असा उल्लेख केला आहे, शहाण्णव कुळीचे मराठ्यांचा उद्धार केला, सिंहासनारूढ होऊन छत्र धरून छत्रपती म्हणविले, धर्मोद्धार करून देवब्राह्मण संस्थानी स्थापून यजनयाजनादी षटकर्मे वर्णविभागे चालविली. क्रमांक पाच. दिनांक पंधरा सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास स्वामींना दिलेल्या सनदेत समर्थांनी महाराजांना दिलेल्या उपदेशात देवब्राह्मणांची सेवा करून प्रजेची पीडा दूर करून पालन रक्षण करावे असे सांगितल्याचं आणि आपण त्याचनुसार वागत असल्याचं खुद्द शिवाजी महाराज उद्धृत करत आहेत. आपण त्या सनदीचे हे चित्र पाहू शकता. क्रमांक सहा. समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती महाराजांचं निश्चयाचा महामेरू हे जे सार्थ वर्णन केले आहे त्यात ते महाराजांसंबंधी म्हणतात, देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली. क्रमांक सात. शिवाजी महाराजांचा समकालीन असलेला आणि खुद्द शिवाजी महाराजांच्या भेटीने प्रभावित झालेला आणि तत्कालीन महाराष्ट्रात पाहिलेला उत्तरेतील महाकवी भूषण शिवभूषणातील छंद क्रमांक चौसष्ट मध्ये ते असं म्हणतात, शिवाजी महाराज ब्राह्मण भोजन घालत होते. कविराज भूषण म्हणतात, दान समेत द्विज देखी मेहरू कुबेरहु की संपत्ति लुटाए बे हो हियो ललकत है, सही के सुपुत सिवा सही के बदन पर सिवा की कथन में सहन झलकत है, भूषण जहान हिंदुवान के उबारी बे को तुरकन मोरी बे को बीरक बलकत है, साहिन को लरी बे की चरचा चलत आणि सरजा के दगन उछाल छलकत है. याचा अर्थ, दानधर्माच्या वेळी ब्राह्मण पाहिले की कुबेराची पहाडासारखी सुवर्ण संपत्ती लुटून दान करण्याची उर्मी शिवाजी महाराजांच्या मनात येते. शाहसुत म्हणजे शहाजीराजांचे पुत्र असलेल्या शिवाजी महाराजांच्या मुखावर शिवकथा ऐकल्यावर स्नेह झळकतो. जगात हिंदूंचा उद्धार करण्यासाठी आणि म्लेंछांचा संहार करायच्या मिशाने शिवाजी महाराज आवेशाने गर्जना करू लागतात. बादशहाशी लढण्याची चर्चा सुरू होताच शिवाजी महाराज उत्साहाने उचंबळून जातात. क्रमांक आठ. शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे बुधभूषणमध्ये क्षत्रियांची कर्तव्ये सांगताना गोब्राह्मण प्रतिपालन हे एक कर्तव्य सांगतात. संभाजीराजे म्हणतात, वेदांचे अध्ययन करून, यज्ञ करून, प्रजेचे पालन, गोब्राह्मण पालन करून जो मारला गेला आणि संग्रामात धारातीर्थी पडला तो क्षत्रिय स्वर्गास जातो. आता एक सांगा, हे वर्णन छत्रपती संभाजीराजांनी कोणाला बरं डोळ्यासमोर ठेवून केलं असेल? अर्थातच आपले सिंहासनाधीश्वर वडील छत्रपती शिवराय. क्रमांक नऊ. सभासद मालोजी राजांना झालेल्या शंभूदेवाच्या दृष्टांताबद्दल चर्चा करताना म्हणतो, तुझ्या वंशात आपण अवतार घेऊ, देव ब्राह्मणांचे रक्षण करून म्लेंछांचा क्षय करतो. आता वास्तविक हे वर्णन मालोजी राजांचा पुत्र शहाजी राजांसंबंधी आहे, पण शहाजी राजे जर गोब्राह्मण प्रतिपालक आहेत तर शिवाजी महाराज नसतील का?
क्रमांक दहा. संभाजीराजांनी दिलेले दानपत्र तर प्रसिद्ध आहेच. त्या दानपत्रामध्ये संभाजीराजांनी आपल्या पूर्वजांचे वर्णन केले आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचे, शहाजीराजांचे तसेच मालोजीराजांचे देखील. शिवरायांचे पुत्र आपल्या पूर्वजांना, आपल्या पणजोबांना देवब्राह्मण प्रतिपालक म्हणतात. बाकरे शास्त्रींना दिलेल्या दानपत्रामध्ये ते मोठ्या अभिमानाने म्हणतात, सारासार विचार करणारा चतुर शूराग्रणी देवब्राह्मण प्रतिपालक पृथ्वी तलावर ज्याचे मोठेपण प्रसिद्ध आहे अशा मालोजी राजाचा पणतू म्हणजे मी स्वतः. अशा अनेक समकालीन आणि उत्तरकालीन उल्लेखावरून आपणास असे स्पष्ट दिसून येते की शिवाजी महाराजांचा उल्लेख अनेक ठिकाणी गोब्राह्मणप्रतिपालक असा आला आहे. धन्यवाद.
ऐतिहासिक संदर्भ साधनांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद.
आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले असल्यास चॅनलच्या नावाशेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन येणाऱ्या व्हिडिओजबद्दल त्वरित नोटिफिकेशन्स मिळवा.
हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. इतिहासावरील नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमचा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट देखील करा.